पॅकर व फायटर ग्रुप बिरवाडीचा विजय म्हणजे ओल्ड is gold दाखवणारा विजय. दहिवड येथे तब्बल 7 वर्षांनी पटकावला प्रथम क्रमांक. संपूर्ण विश्वामध्ये क्रिकेट या खेळाला सर्वात जास्त प्राधान्य दिलं जातं. तसेच गावोगावी देखील सर्वोत्कृष्ट खेळ म्हणून क्रिकेटची ओळख आहे. महाड तालुक्यातील नामांकित असलेले पॅकर व फायटर या संयुक्त दोन संघाने तब्बल 7 वर्षानंतर पुन्हा एकदा ओल्ड is gold हे सिद्ध करून दाखवलं आहे. तालुक्यातील दहिवड गाव या ठिकाणी मानाई चषक याचे मानकरी देखील पॅकर आणि फायटर हे संघ ठरले आहेत. तर द्वितीय क्रमांक वरद तसेच तृतीय क्रमांक मालाड या संघाने बाजी पटकावली आहे. या सामन्यांमध्ये सर्वोत्कृष्ट खेळाडू म्हणून प्रेषित उर्फ पप्प्या बागडे याची निवड करण्यात आली आहे. या स्पर्धेमध्ये एकूण 24 स्पर्धक संघाने सहभाग घेतला होता. प्रथम क्रमांक पटकावलेल्या संघामध्ये 40 ते 50 वयोगटातील सर्व खेळाडू असून देखील त्यांनी सर्व तरुण खेळाडूंना आज दाखवून दिला आहे की क्रिकेट हा खेळ तारुण्यामध्ये नाही तर वयानंतरही खेळला जाऊ शकतो. या सामन्यासाठी ज्येष्ठ खेळाडू म्हणून रोहिदास चव्हाण, शिवकुमार गुरव, प्रेषित बागडे, सुहास महामुनकर, अमोल महामुनी, बंटी बिरवाडकर, मयूर मोरे, सचिन मोरे, बाबू महामुनकर, संतोष उंबरटकर, प्रीतम महामुनकर अशा अन्य खेळाडूंचे मोठे योगदान लाभले आहे. Jagrut Maharashtra news, Ramdas Chavan, Mahad, Raigad.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.